हाय हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळचे वाजलेले 7 आणि आर्वी बघा कशी झोपली आहे, कारण दिवसभर खूप दमते ती आणि दमल्यानंतर मग ती सकाळी 8 वाजेपर्यंत काही उठत नसते. आणि झोपण्याची पद्धत बघा, सरळ तर कधी झोपणार नाही, पण तिचं वाकडंच झोपणं असतं. आणि इथं माझी मस्त टोमॅटोची भाजी चालली होती, कारण खूप दिवस झाले मी टोमॅटोची भाजी बनवली नव्हती आणि अवेलेबल पण होते घरात टोमॅटो. सो म्हटले चला आज बनवूयात. आणि नंतर आर्वी उठली आणि उठल्यानंतर मग आर्वीला मस्त अशी आंघोळ वगैरे घालून मस्त फ्रेश केलेलं आहे, कपडे वगैरे बघा मस्त घातलेत. आणि आर्वी माझ्यासोबत कोणत्या विषयावर बोलत होती तुम्हाला सांगते मी. तिच्या हातात ज्या बांगड्या दिसतात ना, तर तिने दिवाळीपासून घातलेल्या आणि मी तिला किती दिवस झाले बोलते की आर्वी ते काढून ठेव, पण नको तिला, कारण खूप आवडलेल्या त्या बांगड्या आणि तिला ऑलरेडी चांदीच्या बांगड्या होत्या. सो मला त्याच घालायच्या होत्या आणि त्या काढायच्या होत्या, पण नको म्हणत होती, मम्मा मला बघ किती सुंदर दिसतात बांगड्या. सो मी ते काढणारच आहे, पण बघूयात आपल्याला कसे जमतात तशा काढूया झोपल्यानंतर. तो काय नाही, मग ह्याच गोष्टीवरती माझ्यासोबत बोलत होती. आणि संध्याकाळी आम्हाला कुठेतरी जायचा प्लॅन होता. आर्वीच्या पप्पांना म्हटलं चला आज कुठेतरी जाऊयात बाहेर. सो ते म्हटले कुठं जायचं, पण मला ना खूप असं बाहेरचं खायची खूप इच्छा झाली होती. सो मग त्यांना कसं तरी हे केलं, म्हटलं चला आपण जाऊयात कुठेतरी, मानवलं. आणि नंतर आम्ही आलो कॅफेमध्ये, BVK कॅफेमध्ये श्रीगोंदामध्ये. आणि खूप मस्त असतं तिथलं पिझ्झा वगैरे. आणि मग फर्स्ट आम्ही कोल्ड कॉफी ऑर्डर केली आणि आर्वीला ती प्रचंड आवडते. सो आम्ही कोल्ड कॉफी घेऊन मस्त आनंद घेतला. आणि आर्वीला तर खूप आवडते कोल्ड कॉफी. आणि आम्ही कुठे पण यायचं म्हणलं ना तर आम्ही पहिल्यांदा इथेच येणार BVK कॅफेमध्ये, कारण तिथलं आहे ना सगळं पिझ्झा बर्गर वगैरे जे असतात ना ते खूप टेस्टी असतात तिथले. सो त्यानंतर मग आम्ही पिझ्झा ऑर्डर केलेलं, पिझ्झा खात होतो. आणि पिझ्झाची टेस्ट एवढी भारी असते ना तिथली पनीर पिझ्झा. सो नंतर मग काय, मग आम्ही तेवढं खाल्लं. खाल्ल्यानंतर मग आम्ही परत रिटर्न घरी यायला निघालो. आणि श्रीगोंदा एवढा फेमस आहे ना आमच्या, म्हणजे आमचा तालुका आहे, एवढी सिटी झाली आहे ना, खूप भारी. मला तर वाटतं की भविष्यात तिथेच राहायला यावं, कारण खूप भारी आहे. आणि त्याच्यानंतर मग घरी आले. घरी आल्यानंतर आर्वीने काही खाल्लं नव्हतं, सो तिला दूध आणि भाकर अशी चुरून मग म्हटलं तिला खायला घालावा, पण ती मोबाईलशिवाय तर काही खात नाही. सो मग मोबाईल बंद केला आणि तिला दाखवून मग खायला घातलं. आणि नंतर हे बघू शकता कसे खुशीचे शूज घालून मला दाखवते. सो आजच्यासाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.